पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीत उमेदवारीवरून गोंधळ, पक्षांतराने राजकीय समीकरणे ढवळली. पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. तब्बल नऊ वर्षांनंतर होणाऱ्या या निवडणुकीमुळे सर्वच पक्षांमध्ये उमेदवारीसाठी प्रचंड चढाओढ पाहायला मिळते. मात्र उमेदवारी वाटपात अनेकांना मोठा धक्का बसल्याचं चित्र आहे. भारतीय जनता पक्ष आणि अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसने मिळून तब्बल सोळा विद्यमान आणि माजी नगरसेवकांना उमेदवारी नाकारली आहे. त्यामुळे अनेक नेते आणि त्यांच्या समर्थकांमध्ये तीव्र नाराजी पसरली असून काहींनी थेट पक्षांतर करत प्रतिपक्षात उडी घेतली आहे. भाजपकडे सुमारे सातशे तीस इच्छुकांनी उमेदवारीसाठी अर्ज केले होते, तर राष्ट्रवादीकडे पाचशे पेक्षा अधिक इच्छुक होते. इतर पक्षांकडेही दोनशे ते तीनशे इच्छुकांची गर्दी होती. या प्रचंड स्पर्धेमुळे आयाराम गयाराम प्रकरणाला उधाण आलं असून राजकीय समीकरणं दिवसागणिक बदलताना दिसत आहेत. आरक्षणातील बदल, नव्या चेहऱ्यांना संधी देण्याची रणनीती आणि सक्षम उमेदवारांची निवड या कारणांमुळे अनेक जुन्या नगरसेवकांना पक्षांनी बाजूला केल्याचं स्पष्ट होत आहे. दोन हजार सतराच्या निवडणुकीनंतर आतापर्यंत एकतीस माजी नगरसेवकांनी पक्षांतर केल्याची नोंद आहे. उमेदवारी अर्ज भरण्याच्या अखेरच्या दिवसापर्यंत पक्षांतराचं सत्र सुरूच राहिलं असून प्रत्येक प्रभागातील राजकीय चित्र पूर्णपणे बदलून गेलं आहे. त्यामुळे यंदाची पिंपरी चिंचवड महापालिका निवडणूक अत्यंत चुरशीची आणि अनिश्चित ठरणार यात काही शंका नाही.